आपल्या मराठीत एक जुनी म्हण आहे, पैसा गेला कमवता येईल, परंतु आरोग्य आणि चारित्र्य जपलं पाहिजे. कारण आरोग्य गेलं आणि चारित्र्य गेले तर ते पुन्हा परत मिळवता येत नाही. जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर तुमचं आरोग्य जपणं फार महत्त्वाचं आहे. आणि आजकालच्या या स्पर्धेच्या युगात, धावत्या युगात हे आरोग्य किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही आम्ही सर्वच जाणतो. आपण पैसा तर कमवतो आणि तो परत आरोग्य जपण्यासाठी हॉस्पिटलने, मेडिकलने घालवतो. जर निरोगी राहायचं आहे तर निरोगी खावं लागेल आणि हे निरोगी खायचं असेल तर तुम्हाला आता स्वतः पिकवणं गरजेचं आहे. कारण आपण या स्पर्धेच्या युगात रासायनिकतेकडे एवढे वळलो की स्वतः शेतकरी स्वतःच्या घरच्यापुरतंही सेंद्रिय गावरान पिकवत नाही. आणि त्यामुळेच जो कमवलेला पैसा आहे तो शेतकरी असो, नोकरदार असो, व्यापारी असो, या सर्वांचा पैसा भल्या मोठ्या कंपन्यांना जातो आहे, इंडस्ट्रीला जातो आहे आणि तुमचं आरोग्य शेवटी धोक्यातच येते. त्यामुळे आजकाल तुम्हाला आरोग्य जपायचं आहे ना, स्वतः पिकवा, स्वतः सेंद्रिय शेती करा, टेरेस शेतीवर तुम्ही स्वतःपुरतं माळवं भाजीपाला पिकवा, तरच तुम्ही आरोग्य जपाल आणि आरोग्य जपलं तर आयुष्य जपाल आणि सुंदर आयुष्य जगाल.